उझबेकी परकीय आक्रमक बाबर याचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरात आहे. औरंगजेब याचा अहिल्यादेवी नगर येथे मृत्यू झाला व नंतर त्याचा मृतदेह काढून छत्रपती संभाजीनगर येथे पुरला गेला व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. ही कबर हटवण्यासंदर्भात आज कणकवली तहसीलदार यांना मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी बजरंग दल सिंधुदुर्ग यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे, याच औरंगेने शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंग यांच्या दोन बाल साहेबजाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाहीत म्हणून त्यांना भिंतीत जिवंतपणे चिरडून मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूरतेने वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या केली. श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर यानेच फोडले. मथुरेला असणाऱ्या सुंदर मंदिरांचा यानेच विध्वंस केला. सोरटी सोमनाथाचे मंदिर पुन्हा एकदा यानेच फोडले. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजुरीगड यावर हल्ले केले. हजारो हिंदूंच्या प्रेतांच्या राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक क्रूर हत्या केली. छत्रपती शाहू महाराजांचे अनेक वेळा धर्मपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हिंदूंचे मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण केले. अशा क्रूरकर्मा व यातनादायी औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचेच आहे. अनंत यातनांचे प्रतीक आहे. त्यामुळे ही कबर पूर्णपणे नष्ट करावी. परकीयांचे कुठलेही नामोनिशाण हे नष्ट झालेच पाहिजे. तरी आपण योग्य पद्धतीने ही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाबरोबर संभाजीनगरकडे कार सेवेसाठी कूच करतील व औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी कणकवली पटवर्धन चौक ते तहसीलदार कार्यालयापर्यंत रॅली काढून निवेदन देण्यात आले. यावेळी बजरंग दल सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख दत्तप्रसाद ठाकूर, बजरंग दल कणकवली तालुका प्रमुख नागेश मोगवीरा, कणकवली तालुका सहप्रमुख दिनेश सरुडकर, विश्व हिंदू परिषद कणकवली तालुका प्रमुख सुनील सावंत, विश्व हिंदू परिषद जिल्हा सदस्य नंदकुमार आरोलकर, गोरक्षक प्रमुख अखिल आजगावकर, मकरंद सावंत, किशोर दाभोलकर, अभि राणे, राष्ट्रसेविका समिती प्रतिभा करमेकर, संदेश पटेल आदी उपस्थित होते. पहा यावेळी काय म्हणालेत बजरंग दलाचे पदाधिकारी.
छत्रपती संभाजी महाराज की जय, बजरंग बली की जय, पवन सुत हनुमान की जय। औरंगजेब की कबर खुदेगी,
राजे की धरती पर.
औरंगजेब की कबर खुदेगी,
राजे की धरती पर.
एक धक्का और दो,
औरंगजेब की कबर तोड़ दो,
एक धक्का और दो,
औरंगजेब की कबर तोड़ दो.
धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज के सम्मान में
बजरंग दल मैदान में,
छत्रपति के सम्मान में
बजरंग दल मैदान में,
बजरंग दल मैदान में,
औरंगजेब कबर आसमान में.
औरंगजेबची कबर उखडून काढा,
उखडून काढा, उखडून काढा.
औरंगजेब के पिल्लों से
हम लड़ेंगे, हम लड़ेंगे.
औरंगजेब के पिल्लों से
हम लड़ेंगे, हम लड़ेंगे.
देश की रक्षा कौन करेगा?
बजरंग दल, बजरंग दल.
देश की रक्षा कौन करेगा?
बजरंग दल, बजरंग दल.
धर्म की रक्षा कौन करेगा?
बजरंग दल, बजरंग दल.
जयकारा वीर पवन सुत हनुमान की वंदे वंदे वंदे. उझबेकी परकीय आक्रमक बाबर यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरात आहे. वास्तविक औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. याच औरंग्याने शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंग यांच्या दोन बाल साहेबजाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाही म्हणून त्यांना भिंतीत जिवंतपणी चिरून मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर, त्याचे वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या याने केली. श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर याने फोडले. मथुरेला असणाऱ्या सुंदर मंदिरांना यानेच विध्वंस केला. सोरटी सोमनाथचे मंदिर पुन्हा एकदा यानेच फोडले. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजुरीगड यावर हल्ले यानेच केले. हजारो हिंदूंच्या प्रेताची राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक क्रूर कत्तल केली. छत्रपती शाहू महाराजांचे अनेक वेळा धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हिंदूंचे मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण केले. अशा क्रूर कर्मा व आतताई औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचे अनंत यातनांचे प्रतीक आहे. आम्ही सर्व आपणास विनंती करतो की आपण ही कबर पूर्णपणे नष्ट करावी. परकीयांचे कुठलेही नामनिशाण हे नष्ट झालेच पाहिजे, तरी आपण योग्य पद्धतीने ही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाबरोबर छत्रपती संभाजी नगरकडे कार सेवेकडून कार सेवा कूच करतील व औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. पार्वती पते हर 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 हर.
केलेली आहे. काय सर्वांचं म्हणणं असंच आहे की तिथून ते त्वरित काढण्यात यावं आणि हेही सांगण्यात आलं की सरकारने लक्ष देऊन ते जर शक्य झालं नाही तर आम्ही काय सर्व कशी अयोध्येला घेऊन बाबरी ढाचा फोडण्यात आला त्याप्रमाणे सर्व हिंदू तिथे जातील आणि फोडण्याची कृती होईल, ते सुद्धा पूर्वसूचित करू. तत्पूर्वी माननीय मुख्यमंत्री आणि सरकारने त्याच्यात लक्ष घालून ते करावे. जय श्रीराम.
भारत माता की जय. वंदे मातरम. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. वंदे मातरम. हर हर महादेव. भारत माता की जय. वंदे मातरम. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. वंदे मातरम. हर हर महादेव.
तहसीलदारांना निवेदन दिलं आहे, नेमकी काय मागणी केली आहे बजरंग दलाच्या वतीने?
नमस्कार, जय श्रीराम. ही बाबरची अवलाद, हा औरंग्या जो आहे, या औरंग्याने धर्मांतराच्या ह्याच्यामध्ये संपूर्ण हिंदू धर्माला त्रास दिला, छळ केला, अनन्वित त्यांनी छळ केला. आमचं दैवत, संपूर्ण हिंदू धर्माचं दैवत असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. परंतु छत्रपती संभाजी महाराजांना अनंत यातना देऊन त्याची हत्या करणं म्हणजे त्यांना मारण्यात आलं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. असं असताना परंतु औरंगजेबाची कबर इथे होते, हीच आपल्या हिंदू धर्माची शोकांतिका आहे. तर आता हिंदू धर्म जागा झालेला आहे आणि बजरंग विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि सकल हिंदू धर्माचं असं म्हणणं आहे की त्वरित ती जी कबर आहे ती काढून टाकण्यात यावी. आणि असं आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदार कार्यालयातर्फे माननीय तहसीलदारांच्या मार्फत असं निवेदन आज दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की सरकारने याच्यात लक्ष घालावं, हिंदू सरकार आहे, सरकारने लक्ष घालावं आणि त्वरित ती कबर काढून टाकावी. तसं जर झालं नाही तर आम्ही हिंदू धर्मीय विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते एकत्र येऊन ते तिथून उघडून टाकू, अशीच आम्ही निवेदन आज दिलेलं आहे आणि एवढंच सांगू इच्छितो.
या ज्या ठिकाणी कबर आहे त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला गेला आहे. सरकार हे हिंदुत्ववादी विचारांचं आहे, अशा वेळी सरकारजवळ नेमकी मागणी करताना निवेदनात काय उल्लेख केला?
निवेदन
निवेदनात एक उल्लेख असा केला आहे की जी कबर आहे औरंगजेबाची, ती तिथून नेस्तनाबूत करावी आणि त्याच्या कुठल्याही खुणा तिथे ठेवू नयेत, नाहीतर ते हिंदू धर्मीय स्वतः एकत्र येऊन करतील. कारण आता यात काय दिसून येते की औरंगजेब हा सगळ्या काही जमातीचा आदर्श म्हणून बघण्यात येते आणि जसं औरंगजेबाची संकल्पना होती की भारताला इस्लाम राष्ट्र करायचं, तसं काही लोकांना स्वप्न पडू लागले त्या जमातीला की भारताला 2047 इस्लाम राष्ट्र करू, म्हणून ही जी त्यांच्यासमोर जो आयकॉन आदर्श आहे तोच नेस्तनाबूत केला पाहिजे, म्हणून ही मागणी केलेली आहे आम्ही.
आणि हे आंदोलन ही पहिली स्टेप आहे, हे पहिली स्टेज आहे.
हा
कारण आंदोलन ही एक म्हणजे पद्धत, कामाची पद्धत, त्याप्रमाणे पहिली स्टेज. सरकारलाही माहिती आहे की पुढची स्टेज काय आहे. बाबरी ढाचा जसा इथून कारसेवा करून बाबरी ढाचा फोडण्यात आला, त्याप्रमाणे जर सरकारने याच्यात काही सहभाग घेतला नाही तर त्याप्रमाणे कृती होईल हे सरकारला चांगल्या प्रकारे
कार सेवा करून
काही तज्ज्ञांचं असं मत आहे की ही कबर जी आहे हे संरक्षित स्मारक म्हणून पुरातत्व खात्याकडे त्याची नोंद आहे किंवा त्या अनुषंगाने एक बाजू समोर येते, तर त्याबद्दल आपली भूमिका काय?
माहिती.
आजपर्यंत जे सरकार होती हिंदू विरोधी सरकार होतं, म्हणजे काँग्रेसच्या सरकारामध्ये हे पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली. खरं म्हणजे हा परकीय आक्रमक, परकीयाच्या खुणा इथे ठेवल्याच नाही पाहिजे, ते आपले आदर्श किंवा नसताच कामा नये. तरी म्हणून ती मागणी आहे आमची की ते तसं त्याच्यातून काढून टाकावं पुरातत्व विभागातून संरक्षित वास्तू म्हणून आणि त्याची ती विल्हेवाट लावून टाकावी.
ही मागणी आपण केंद्र सरकारकडे करणार का?
हो, राज्य सरकारने नाही केलं तर आम्ही केंद्र सरकारकडे पण करणार आणि जर दोघांनी दुर्लक्ष केलं तर आम्ही हिंदू समाज मिळून ती नेस्तनाबूत करू, धुळीच मिळवून टाकू.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.